Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पार्थने निर्धार केलेला असतो की डिवोर्स पेपरबद्दल आईला सांगायचं. त्याप्रमाणे तो आईला रूममध्ये घेऊन आलेला असतो. रम्या या दोघांचं बोलणं चोरून ऐकत असते. रम्याला भीती वाटते की पार्थ आता या झोनमध्ये गेलाय, सिरियस आहे म्हणजे नक्की डिवोर्सबद्दल सांगणार, आता मलाच काहीतरी करायला हवं आहे. आता मानिनीसुद्धा सिरियसली पार्थचं ऐकू लागलेली असते. इतक्यात बाहेर पार्थच्या रूमच्या बाहेर असणारी रम्या खाली बसून घेते डायरेक्टली आणि ओरडू लागते, आई गं आई गं. पार्थ तिथे जातो आणि तिला म्हणतो, काय रम्या काय झालं? ती म्हणते, अरे मी इथून जात होते. पार्थ म्हणतो, माझ्या रूमच्या बाहेर तू काय करतेस? ती म्हणते, अरे उद्याच्या मीटिंगचं शेड्यूल हवं होतं त्यासाठी मी आलेले. आता पार्थ तिला धरून पाय मुरगाळलेला असतो असं नाटक तिने केलेलं असतं, परंतु पार्थ तिला काळजीने बेडवरती आणून ठेवतो. मानिनी पाणी आणायला जाते. इतक्यात पार्थ फर्स्ट एड बॉक्स घेतो आणि कुठे मुरगाळलं विचारतो. तेव्हा ती म्हणते की अरे मी तर फक्त डिवोर्सबद्दल सांगण्याचं नाटक केलं होतं, परंतु मला तर व्रतवैकल्य न करता तुझा सहवास मिळाला आहे, खरंच I love you Parth असं ती मनातल्या मनात म्हणते आणि त्याचे सहवास ती एन्जॉय करू लागते.